आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं पानिपत केल्यानंतर आता राज्यात महायुतीचीच सत्ता येणार हे स्पष्ट झालंय. 2 डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान महायुतीच्या नवीन सरकारमध्ये मंत्रिपद मिळण्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून जोरदार लॉबिंग सुरू आहे. महायुतीत कोणाकोणाची मंत्रिपदी वर्णी लागणार याची सर्वांना उत्सुकता असतानाच आता संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. 6 आमदारांमागे एक मंत्रिपद असा महायुतीच्या सत्तेचा फॉर्म्युला असू शकण्याची शक्यता आहे. भाजपचे 132 आमदार निवडणुकात भाजपचे 132 आमदार निवडून आल्यानं मंत्रिमंडळात भाजपला सर्वाधिक 15 मंत्रिपदे मिळणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेला 11 तर अजित पवार गटाला 7 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. भाजपकडून देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, आशिष शेलार यांच्यासह 15 जणांचा मंत्रिमंडळात समावेश असणार आहे. शिंदे गटाकडून उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर अजित पवार गटाकडून अजित पवार, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, हसन मुश्रीफ यांच्यासह 7 नावांची चर्चा आहे. भाजपच्या या यादीत विजयकुमार गावित आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाचा समावेश नसल्यानं त्यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.